महाशिवरात्रि दोन हजार पंचवीस उपवासाचे महत्त्वाचे नियम. महाशिवरात्री उपवासाचे तीस नियम आहेत, तर हे नियम तुम्ही पाळलेच पाहिजेत. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस जा सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्या दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचा पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्याने सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटां ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुले, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम आप आता आपण जाणून घेऊया. एक. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. दोन. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. तीन. दोन. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. चार. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास सो उपवास करायचा नसेल तर ते फराळही करू शकतात. पाच. पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. सहा. शेवटी उपवास हा आपली श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फळ आहार घेऊ करून उपवास केला तरी चालेल किंवा फराळ करून फक्त मनोभावे उपवास करा. सात. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. आठ. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. आठ. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले सोंग, दुःख, संकष्टी जे काही संकटे आहेत ते नष्ट होतात. नऊ. व्रताच्या दिवशी दिवसाला दिवसामध्ये झोपू नये. शास्त्रानुसार दिवसावरती झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. शिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांच्या हेवा व्रत करू नये. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडून भांडण तंटा करू नये किंवा निंदा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सास्ती सात्विक ठेवावे. दहा. शिवपुराणात महाराज शिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. अकरा. उपवासाच्या दिवशी सकाळी ब्रश करावे, त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. बारा. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळते. तेरा. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्र जप केला तरी देखील चालेल. चौदा. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीला उप महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. पंधरा. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचे असतील तर तुम्हाला आधीच्या दिवशी केस धुवावे. सोळा. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे दूध, दही, चंदन, तूप आणि भांग ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण केले जाते. सतरा. महाशिवरात्रीची व्रताची पूजा चारही प्रकारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेक करावा.
उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा मंत्र जप केल्यास इच्छित फळ प्राप्त होते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्ध अर्घ्य दिल्यानंतर म्हणजे जल अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा. अठरा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्य देवपूजा करावी. एकोणीस. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची उपासना केली जाते, पूजापाठ केला जातो, ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही केला जातो. वीस. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. एकवीस. भगवान शिवा शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करावा. त्यानंतर पूजा करून ठेवा आणि धूप दीप लावा. बावीस. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावे. तेवीस. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. चोवीस. केवडा आणि चंपा यांसारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. पंचवीस. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाचा तिलकाला प्राधान्य द्यावे. सव्वीस. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास होऊ नये. जे तुम्हाला शक्य होईल आणि जे जमेल त्यानुसारच उपवास करावा. सत्तावीस. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यांपासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. अठ्ठावीस. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. एकोणतीस. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. तीस. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारखे आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधार आधारावरच आहे. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.